नाही. जी लिहिलेली आहे ती वाचणार आणि माझ्यानंतर ज्यांची इच्छा असेल ती इच्छा प्रकट करायला हरकत नाही. कविमान सगळ्यांना नसतं, परंतु जो साठा आहे त्या साठ्यावर मी आपली इच्छा पूर्ण करू शकतो. आणि म्हणून मी आता जी कविता तुम्हाला मराठीमधली आहे ती वाचून दाखवणार आहे. ती मंगेश पाडगर पाडगावकरांची मंगेश पाडगावकरांची कविता आहे आणि त्यांनी ही कविता एक समाधानी व्यक्तीबद्दल लिहिलेलं आहे. एक समाधानी व्यक्तीबद्दल लिहिलेली आहे. त्याच्यामध्ये बहीण, मेहुणा याचा सुद्धा अर्थ भरलेला आहे. तर मी माझ्या पद्धतीने थोडी वाचून दाखवतो. मी कुठे म्हणालो, सॉरी, कविता कवितेचं नाव आहे परी. एखादा तुम्ही ऐकलेली असेल किंवा वाचलेली असेल. कवितेचं नाव आहे परी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, मी कुठे म्हणालो परी मिळावी, एवढंच की जरा बरी मिळावी, एवढंच की जरा बरी मिळावी. प्रयत्न मनापासून आहेत मग, प्रयत्न मनापासून आहेत मग, किमान एक तरी मिळावी, किमान एक तरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी, कधीतरी खरी मिळावी. हवी हवीशी एक जखम, हवी हवीशी एक जखम, एकदा तरी उरी मिळावी, एकदा तरी उरी मिळावी. गालावर खळी नको तिच्या, गालावर खळी नको तिच्या, फक्त जरा हसरी मिळावी, फक्त जरा हसरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी, फक्त जरा लाजरी मिळावी. प्रयत्न शंभर आणि आहेतच, प्रयत्न शंभर आणि आहेतच, मग किमान एक आणा मिळावा, मग फक्त एक आणा मिळावा. सिनेमात तसे खूप भेटतात, सिनेमात तसे खूप भेटतात, कधीतरी अंगणात भेटावा, कधीतरी अंगणात भेटावा. आता ही बहिणीची इच्छा आहे.
आता पुढे माझी बहीण मेवण्यासाठी काय म्हणते? हवा हवासा असा छोटासा, हवा हवासा असा छोटासा, एक तरी नजराना मिळावा, एक तरी नजराना मिळावा. नुसती छप्पन्न इंचाची छाती नको, नुसती छप्पन्न इंचाची छाती नको, मनाचा सच्चा बाणा असावा, मनाचा सच्चा बाणा असावा. आणि शेवटी म्हणते, सॉरी, ती कुठे म्हणते, ती कुठे म्हणते देखना मिळावा, ती कुठे म्हणते देखना मिळावा, एवढंच की जरा शहाणा मिळावा, एवढंच की जरा शहाणा मिळावा. Thank you.